राजकारणातल्या मैत्रीचे चेहरे किती लवकर बदलतात हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले, कारण राज्याचे उद्योग मंत्री आणि एकनाथ शिंदे गटातील आघाडीचे नेते uday samant यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधत सत्ताधारी युतीत गोंधळाची ठिणगी टाकली. विधानसभा विजयाचं श्रेय थेट त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्णयांना देत त्यांनी फडणवीस यांना अप्रत्यक्षपणे मागे टाकण्याचा प्रयत्न केलाय. शिंदे गटामध्ये मुख्यमंत्री पदाबाबतचा सूर अधिक स्पष्ट होत चालला असून स्थानिक स्वराज्य निवडणुकीत विरोधकच काय सहकारीही त्यांच्या टार्गेटवर आहेत असं दिसतंय. दरम्यान काँग्रेस नेते राहुल गांधींच्या ईव्हीएम वरील टीकेलाही सामंतांनी थेट आव्हान दिलंय. पण फडणवीसांच्या जवळचे समजले जाणारे किंबहुना फडणवीसांसोबत भाजपमध्ये जातील असं ज्यांच्यावर आरोप होत होते तेच सामंत फडणवीसांना मुद्दामून डिवचताना सध्या तरी दिसतायत. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकारणात आपलं कोण आणि परकं कोण हे वेळ आणि सत्तेच्या समीकरणांवर ठरतं आणि सध्या महाराष्ट्रात एकनाथ शिंदे गटातले एक दमदार नेता म्हणजेच उद्योगमंत्री uday samant हेच त्या समीकरणांचा एक भाग दिसतायत. अगदी थेट आणि बिनधास्तपणे भाजपला डिवचत ते शिंदे गटाची भूमिका जाहीरपणे मांडतायत आणि त्यामुळेच राज्यात पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गट आणि भाजपमधील तणाव उफाळून येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. uday samant यांनी विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युतीला मिळालेल्या यशाचं सगळं श्रेय थेट एकनाथ शिंदे यांच्या निर्णयांना दिलंय. त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेंनी घेतलेल्या काही महत्त्वाच्या निर्णयांचा उल्लेख करत सांगितलं की लाडकी बहीण योजनेसारख्या जनहिताच्या निर्णयांमुळे जनतेनं शिंदेंवर विश्वास दाखवला आणि मतांच्या रूपात त्याचं उत्तर दिलं. ही गोष्ट बोलताना सामंत यांनी जणू देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाला पूर्णपणे साईडला टाकलंय आणि त्यातूनच प्रश्न उभा राहतो तो म्हणजे उदय सामंतांचा हा पवित्रा फक्त भावनिक पाठिंबा आहे की शिंदेंना मुख्यमंत्रीपदी पुन्हा आणण्यासाठीची रणनीती. याचाच पुढचा भाग म्हणजे नाशिकमध्ये झालेली उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांची बैठक. या बैठकीत सामंत यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे केवळ निवडणुका नाहीत तर त्या पक्षाच्या प्रतिष्ठेचा मुद्दा आहे आणि ही प्रतिष्ठा राखण्यासाठी त्यांनी कार्यकर्त्यांना जोरात कामाला लागण्याचं आवाहन केलंय. त्यावेळी त्यांनी एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री बनवण्याची इच्छा देखील उघडपणे बोलून दाखवली आहे. ते म्हणाले की कार्यकर्त्यांची इच्छा आहे की शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत आणि यात काहीही गैर नाहीये. ही गोष्ट त्यांनी इतक्या सरळ भाषेत मांडली की ती फक्त भावना नव्हती तर त्यामागे एक राजकीय ठोस हेतू होता हे स्पष्ट झाले. यावरून हे स्पष्ट होतं की शिंदे गट आता केवळ भाजपसोबत युती करत सत्तेत राहण्यासाठी थांबलेला नाहीये तर ते पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात वर्चस्व गाजवण्यासाठी सज्ज झालेत. सामंत यांनी ज्या पद्धतीने विधानसभेपासून लोकसभेपर्यंतच्या निवडणुकात विरोधकांचा समाप्त झाल्याचा दावा केला तो एक प्रकारे बाकी राहिलेल्या विरोधकांनाही इशारा होताच आणि कदाचित भाजपलाही. त्यांनी अगदी ठामपणे सांगितलं की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात उरले सुरले विरोधकही शिल्लक राहणार नाहीत आणि यातून शिंदे गटाचं भवितव्य पुन्हा ठळकपणे समोर येईल. या सगळ्या पार्श्वभूमीवर सामंत यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यावरही टीकेची झोड उठवली.
राहुल गांधींनी जेव्हा ईव्हीएम आणि निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं तेव्हा सामंत यांनी त्यांना खडसावत असं म्हटलं की ईव्हीएम मुळेच राहुल गांधी आणि इतर काँग्रेस खासदार लोकसभेत पोहोचले आहेत, त्यामुळे जर त्यांचा ईव्हीएम वर एवढा विश्वास असेल तर त्यांनी आधी आपलं खासदारकीचं पद सोडावं. हे विधान म्हणजे केवळ काँग्रेसवर टीका नाहीये, तर ती एक राजकीय खेळी होती जी विरोधकांना बॅकफूटवर टाकण्याचा प्रयत्न करत होती. खरं तर uday samant हे वेळोवेळी ऍक्टिव्ह झाल्याचं आपण अनेकदा पाहिलंय आणि प्रत्येक वेळी त्यांची ही ऍक्टिव्हनेस ही काही साधी सरळ प्रक्रिया नसते, तर ती एक ठरवून दिलेली राजकीय टायमिंग असतं. महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच घडामोडींनी भरलेलं असतं, पण काही लोक मात्र त्या घडामोडींमध्ये स्वतःचा पॉलिटिकल व्हॉल्यूम वाढवत राहतात. uday samant त्यातलेच एक आहेत. सध्या राज्याच्या सत्ताधारी युतीत दिसतंय तसं एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत तर devendra fadnavis हे मुख्यमंत्री आहेत, पण या दोघांच्या मधला राजकीय केमिस्ट्रीला वेळोवेळी ताण दिला जातो आणि त्या ताणात अधूनमधून आवाज देणारा चेहरा म्हणजेच सामंत. नुकत्याच विधानसभेच्या विजयाचं श्रेय त्यांनी थेट शिंदेंना देऊन टाकलं. त्यांनी हे सांगताना भाजप किंवा फडणवीस यांचा उल्लेखही टाळलाय. हे अगदी मुद्दामून केल्यासारखं वाटतंय. लाडकी बहीण योजना, शिंदेंचे निर्णय आणि त्यांच्या नेतृत्वातले कार्य हे सगळं सामंत यांनी मुद्दामहून लोकांसमोर आणलं आणि जनतेने मतदानातून त्यांचं समर्थन केलं हे त्यांनी जाहीर केलं. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, शिंदे गट आता सत्तेतला भागीदार म्हणून राहण्यात समाधानी नाहीये, ते नेतृत्व गाजवायच्या तयारीत आहेत. एवढंच नव्हे तर राज्यात महायुती सरकार स्थापन होऊन आठ महिने झाले तरी नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. अशातच पंधरा ऑगस्टच्या ध्वजारोहणासाठी गिरीश महाजन यांची नियुक्ती झाल्यानं तेच अघोषित पालकमंत्री असल्याची चर्चा पुन्हा रंगली आहे. मात्र शिवसेनेचे मंत्री uday samant यांनी यावर देखील स्पष्टीकरण देताना सांगितलंय की ही यादी केवळ ध्वजारोहणासाठी आहे, पालकमंत्री पदासाठी नाही. त्यांनी वैयक्तिक मत मांडताना दादा भुसे नाशिकचे आणि भरत गोगावले रायगडचे पालकमंत्री व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली आहे. मागच्या वेळेला देखील नाशिकमध्ये गिरीश महाजन यांचं नाव ध्वजारोहणासाठी निश्चित करण्यात आलं होतं. या वेळेलाही त्यांचं नाव जाहीर झालंय. याचा अर्थ पालकमंत्री जाहीर झाल्याचं वाटून घेऊ नका असं सामंत यांनी म्हटलंय. शिवाय अंतिम निर्णय मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच घेतील आणि त्यांच्या निर्णयालाच आम्ही शिवसेना म्हणून मान्यता देऊ असंही सामंत यांनी स्पष्ट केलंय. एकंदरीतच काय तर uday samant यांनी भाजपवर केलेले अप्रत्यक्ष हल्ले, शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाची उघड मागणी आणि विरोधकांवर केलेल्या टीका या सगळ्यांचं एकत्रित चित्र बघितल्यावर असं वाटतं की शिंदे गट आता केवळ भागीदार म्हणून सत्तेत राहण्यात समाधानी नाहीये, तर ते अधिक मोठी भूमिका बजावण्याच्या तयारीत आहेत आणि या वाटचालीत सामंत हे शिंदेंसाठी राजकीय शिलेदार बनतायत. त्यांचा सूर भाजपला किती नडतो आणि फडणवीस यांच्याकडून यावर काय उत्तर येतं हे पाहणं खरोखरच महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींवर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.